पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने फेब्रुवारी महिन्यात जिल्ह्यात अवैध धंद्यांच्या विरोधात कारवाईची मोहीम राबवत 126 ठिकाणी छापे मारले. या छाप्यात 143 आरोपींकडून 7,40,620 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या मोहिमेसाठी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांची वेगवेगळी पथके नेमली होती. या पथकांनी जिल्ह्यातील अवैध दारू विक्री करणाऱ्या 86 ठिकाणी छापा टाकून 5,25,100 रुपये किमतीची अवैध देशी विदेशी दारू तसेच तयार गावठी हातभट्टी आणि कच्चे रसायन नाश करून 87 आरोपींविरुद्ध maharashtra दारूबंदी कायदा कलम 65 फ क ड ई प्रमाणे गुन्हे दाखल करून कारवाई केली आहे. तसेच जुगार, मटका, बिंगो चालवणाऱ्या 40 ठिकाणी कारवाई करून 2,15,520 रुपयांची रोख रक्कम आणि जुगाराची साधने जप्त करून 56 आरोपींविरुद्ध maharashtra जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे कारवाई करण्यात आली. यापुढे देखील अशाच प्रकारची कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, वैभव कलुबर्मे आणि जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.